नमस्कार मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, पंतप्रधान आवास योजना ग्रामीण 2025 या अंतर्गत ज्या ज्या नागरिकांनी सेल्फ सर्वे केलेला आहे किंवा ग्रामसेवक यांच्या लॉग इनवरून सर्वे केलेला आहे, याची पुढील प्रक्रिया कशी असणार आहे किंवा पुढे कशी तपासणी होणार आहे, या प्रश्नाचे उत्तर किंवा याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आता PM Awas Yojana ग्रामीणचा जो सर्वे होता तो सर्वे अनेक नागरिकांनी पूर्ण केलेला आहे. यामध्ये काहींनी किंवा काही नागरिकांनी सेल्फ सर्वे केलेला असेल किंवा काही जणांनी ग्रामसेवक यांच्याकडून किंवा यांच्या माध्यमातून असिस्टंट सर्वे जो केलेला आहे तो सर्वे, परंतु हा जो सर्वे केला आहे या सर्वेची जी काही पुढील प्रक्रिया नेमकी काय आहे किंवा कशी असणार आहे हा प्रश्न बऱ्याच नागरिकांना पडलेला आहे. आता बघा, पंतप्रधान आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत ज्या नागरिकांनी सर्वे केला त्यांनी असिस्टंट सर्वे केला, म्हणजे ज्यांनी ग्रामसेवक यांच्या लॉग इनवरून किंवा त्यांच्या लॉग इनवरून ग्रामसेवक यांच्या माध्यमातून ज्यांनी कुणी सर्वे पूर्ण केला आहे त्याचा सर्वे ग्रामसेवक लॉग इनवरून थेट पुढच्या प्रोसेसला गेलेला आहे. परंतु ज्या नागरिकांनी आपला सेल्फ सर्वे केला आहे त्या नागरिकांना किंवा त्या नागरिकांची यादी ग्रामसेवक यांच्या लॉग इनला परत उपलब्ध झाली, त्यांनी सेल्फ सर्वे केला, त्यांची ग्रामसेवक यांच्या लॉग इनला उपलब्ध झाली आहे. ग्रामसेवक यांच्या माध्यमातून ती जी माहिती आहे भरलेली ती माहिती किंवा तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात, तुम्ही भरलेली माहिती व्यवस्थित आहेत का की नाही याची तपासणी किंवा पडताळणी करून ती यादी पुढे पाठवली जाते. सध्या ती प्रक्रिया सुरू आहे. आता अनेक नागरिकांना असा विषय आहे की ग्रामसेवक लॉग इनमध्ये तुमचं नाव दिसतं की नाही दिसत, त्या ठिकाणी काही नाव ॲड होतात. 2 दिवसां किंवा 4 दिवसा जसा तुमचा सर्वे लेट झालेला असेल तर लेट नाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नाव येतात, परंतु तुमचा सर्वे सक्सेसफुली झालेला असावा. जर तुमचा सर्वे अर्धवट किंवा पूर्ण झालेला नसेल तर तुमचं नाव ग्रामसेवक यांच्या लॉग इनला येणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. किंवा जर तुमचा सर्वे पूर्णपणे 100% पूर्ण झालेला असेल तर तुमचं नाव ग्रामसेवक यांच्या लॉग इनला नक्की येऊ शकतं.
त्या लॉग इनला नाव आल्यानंतर ग्रामसेवक यांच्या माध्यमातून प्रत्येक नावाची तपासणी करून ते नाव पुढील प्रक्रियेमध्ये पुढे पाठवलं जातं. जर या यादीमध्ये नाव असेल तरच तुमचं नाव पुढे जाणार आहे, अन्यथा नाव पुढे जाणार नाही. या यादीमध्ये जर कदाचित तुमचं नाव नसेल तर तुमचा सर्वे या ठिकाणी झालेला नाही किंवा तुमचा सर्वे चुकीचा झाला आहे असं समजता येईल. परंतु सध्या काही नावं ॲड झालेले आहेत, काही नावं ॲड होत आहेत, सर्व नावं सध्या ॲड झालेली नाहीत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. ग्रामसेवक यांना तुम्ही विचारू देखील शकता की तुमचं नाव तुम्ही सेल्फ सर्वे केलेला तुमच्या लॉग इनला आला की नाही. जर तुम्ही पात्र असाल तर त्यांच्या माध्यमातून तो सर्वे झालेला आहे, तो सर्वे पुढे पाठवला जातो. जर तुम्ही अपात्र असाल तर त्या ठिकाणी देखील सर्वे हा रिजेक्ट करण्याचा किंवा कॅन्सल करण्याचा त्या ठिकाणी त्यांना अधिकार देखील दिला आहे. जर तुम्ही पात्र असाल तर त्यांच्या माध्यमातून तो सर्वे पुढे पाठवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने जी सध्या तपासणी सुरू आहे ती तपासणी कोणाच्या माध्यमातून केली जाते किंवा असिस्टंटच्या माध्यमातून केली जाते. यानंतर जी असिस्टंटच्या माध्यमातून जी यादी पुढे जाईल ती यादी तुम्हाला घरकुल विभागाच्या माध्यमातून त्यांची परत फेरतपासणी केली जाईल. ऑनलाईन पद्धतीने त्याची तपासणी केली जाईल. तुम्ही पात्र आहात की अपात्र, तुमच्या आधारानुसार तुमचं डेटा डिटेल्स काढली जाईल. त्यानुसार तुम्ही जर पात्र असाल तर त्याची एक फायनल लिस्ट हळूहळू, ही थोडी मोठी प्रोसेस आहे, तुम्हाला काय ती लगेच याची यादी पाहायला मिळणार नाही किंवा लगेच तुम्हाला लाभ मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. यामध्ये 4 ते 6 महिने किंवा 8 महिन्यांचा वेळ जाऊ शकतो. जसं मागच्या 2018मधील घरकुल आतापर्यंत येतात, तसाच हा देखील कालावधी मोठा देखील असू शकतो. जर शासनाने थोडा वेगवान पद्धतीने घेतलं तर यामध्ये फास्ट देखील काम होऊ शकतं, परंतु तुम्हाला आताच घरकुल मिळेल किंवा तुम्ही सेल्फ सर्वे केला म्हणजे तुम्हाला लगेच घरकुल मिळेल असं तर होणार नाही. तरी सध्या डोक्यात असं ठेवू नका. सध्या फक्त या ठिकाणी तुमची जी तपासणी आहे ती घरकुल योजनेची तपासणी आहे. ही प्राथमिक तपासणी किंवा जी तपासणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ग्रामसेवक यांच्या लॉग इनमधून ज्यावेळेस तुमचं जे अर्ज आहेत ते अर्ज किंवा सेल्फ सर्वे आहेत ते अप्रूव्हल केले जातील, म्हणजेच मंजूर केले जातील, त्यावेळेस ते कुठेतरी पुढे जाणार आहेत. आणि पुढे गेल्यानंतर पुढील प्रक्रिया जी आहे ती ज्या विभागाकडून केली जाणार आहे. फेरतपासणीचा विचार जर असेल तर ऑन the spot, ज्या स्पॉटला तुम्ही सर्वे केला त्या स्पॉटला जाऊन देखील फेरतपासणी शासन करू शकतं किंवा अन्यथा डिजिटल प्रक्रियेनुसार, जसं मागच्या वेळी डिजिटल प्रक्रियेत बरेच लाभार्थी या ठिकाणी वगळले किंवा त्या लाभार्थ्यांना लाभ मिळालेला नाही, त्या लाभार्थ्यांना देखील या ठिकाणी समाविष्ट करून घेतलं जाऊ शकतं. डिजिटल पद्धतीने देखील वगळले जाऊ शकतात. त्यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल किंवा बँक डिटेल असेल, यांच्या माध्यमातून तुमची तपासणी करून देखील त्या ठिकाणी पूर्ण केलं जाऊ शकतं. आता जे काही प्रश्न होते किंवा सेल्फ सर्वे केला तो पुढील प्रक्रिया काय आहे, या पुढील प्रक्रियेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता फेरतपासणी किंवा काही जर अजून नवीन अपडेट आलीच तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. परंतु जो प्रश्न आपल्या मनात होता की सेल्फ सर्वे झाला, आता पुढील प्रक्रिया काय आहे, तर पुढील जी काही प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. प्रत्येक असिस्टंट त्यांच्या लॉग इनला जेवढे सेल्फ सर्वे केले आहेत तेवढे सादर होत आहेत, झालेले आहेत, काही मिळत आहेत तर काही मिळणार आहेत. काही कालावधीमध्ये ते सर्वे त्यांच्या लॉग इनला उपलब्ध होतील आणि सर्व उपलब्ध झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून त्याचं व्हेरिफिकेशन करून मंजूर किंवा नामंजूर याची यादी पुढे पाठवली जाईल. चला, ही एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती.
की जे काय आपला प्रश्न होता ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी तो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कुठेतरी पुढच्या स्टेजला जो सर्वे गेला आहे तो तुमच्या लेवलवर होता सेल्फ सर्वे, तो आता असिस्टंट यांच्या लॉग इनपर्यंत गेलेला आहे. या ठिकाणी चिंता करण्याची काही आवश्यकता नाही.
तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.